नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, नुकतंच महाराष्ट्र राज्याचा आर्थिक संकल्प जाहीर झाला आणि या बजेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजना सुरू करत असल्याबाबतची घोषणा केली. आता नेमकी ही योजना आहे तरी काय आणि या योजनेची कार्यपद्धती नेमकी कशी असणार आहे हे आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. मित्र हो, माझी लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी असून यामध्ये विवाहित तसेच विधवा महिलांसाठी महिन्याला 1500 रुपये मानधन दिलं जाणार आहे. आता या योजनेची कार्यपद्धती आपण थोडक्यात काय असते ती जाणून घेऊयात. अर्ज करण्याची प्रक्रिया. योजनेचे अर्ज हे पोर्टल, मोबाईल ॲप, सेतू सुविधा केंद्र तसेच ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पात्र महिला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. ज्या महिलांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा ही अंगणवाडी केंद्रात किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी यांची कार्यालये ही नागरी, ग्रामीण, आदिवासी, ग्रामपंचायत, वार्ड किंवा सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालये, सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोच पावती दिली जाईल. या ठिकाणी ह्या अर्ज भरण्यासाठीची जी प्रक्रिया आहे ते विनामूल्य आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजेच रेशन कार्ड, स्वतःचं आधार कार्ड. आता तात्पुरत्या यादीचं प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टलवर, ॲपवर जाहीर केली जाईल आणि त्याची प्रत ही अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वॉर्ड स्तरावरील सूचना फलकांवरती लावण्यात येईल. तर यानंतर आक्षेपांची पावती. तर जाहीर यादीतील हरकत ही पोर्टल किंवा ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्याध्यापिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत किंवा तक्रार नोंदवता येईल.
लेखी ऑफलाईन प्राप्त झालेली हरकत किंवा तक्रार रजिस्टरमध्ये नोंदवल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून 5 दिवसांपर्यंत सर्व हरकत किंवा तक्रार नोंदवणे आवश्यक आहे. सदर हरकतींचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येईल. अंतिम यादीचे प्रकाशन. आता सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी तयार केली जाईल आणि सदर पात्र अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वॉर्ड स्तरावर सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल किंवा ॲपवर देखील जाहीर केली जाईल. आता यामध्ये पात्र अंतिम यादीतील महिला जर मृत झाली तर सदर महिलेचं नाव हे लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. अशा प्रकारे मित्रहो या योजनेची ही कार्यपद्धती असणार आहे. सदर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्या परिसरातील माता भगिनींना माझी लाडकी बहीण योजनेची कार्यपद्धती समजेल किंवा लक्षात येईल आणि ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.